लागून या पाया विनवितो तुम्हा, करे टाळी बोला.
मुखी.
हा, नामाचा विचार करा, माणसांचा विचार करून चालणार. माणूस कुठे थापकाईल सांगता येत, माणूस कुठे खोटं बोलेल सांगता येत नाही, पण सोबत असलेलं नाम तुम्हाला तारून नेल्या वाचून राहणार नाही. कारण तरण्यासाठी हा उपाय आहे. भव तरावया उत्तम हे नाव, बिजो नेदी हात पाव काही.
ओ तरले तरती हा भरोसा, आ, तरले तरती हा भरोसा.
तरले तरती हा भरोसा, तरले तरती हा भरोसा.
नामधारकाचा ठसा, नामधारकाचा ठसा,
नामधारकाचा ठसा, नामधारकाचा ठसा,
नामधारकांचा ठसा, नामधारकांचा ठसा.
नामधारकाचा ठसा, नामधारकाचा ठसा.
ओ तरले फिरती हा भरोसा, ओ तरले तरती हा भरोसा, तरले तरती हा भरोसा, तरले तरती हा भरोसा.
माझा वीड पाप राशी तोही नेला वैकुंठासी. साधू महात्मे म्हणतात, एक तरले दोन तरले नाही, अनंत कोट्यान कोटी तरले ते कोट्यान कोटी, नामे नेले उठा उठी. त्यांना मात्र नामाने परिपूर्ण स्थितीकडे नेलं. आणि अशी नामाची महती, आणि त्या नामाच्या महतीमध्ये स्त्री साधक असो पुरुष साधक असो, ज्यांनी मात्र नामाचा वसा हाती घेतलेला आहे त्यांनी निश्चयाने या सगळ्या गोष्टींचं पालन करायचं आहे. तुकोबाराय म्हणतात की बाबा, ज्या ठिकाणी विषयी जीव असतील, विषयांचं स्मरण करून देणारे असतील, असे जीव स्त्री असोत पुरुष असोत, त्यांच्याशी चर्चा करण्यात फायदा होणार नाही. आणि जर का फायदा झाला असता तर मला सांगावं लागलं नसतं अभंगाचं तिसरं चरण.
एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण.
एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण.
प्राण गेला जाना बोलू नये, प्राण गेला जाना बोलू नये,
प्राण गेला जाना बोलू नये, प्राण गेला जाना
बोलू नये. एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण,
एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, एकांती लोकांती स्त्रियांची भाषण.
एखादी गोष्ट गप्पा मारत मारत त्या गोष्टीत तुम्ही आपण एवढे रमतो एवढे रमतो की ती गोष्ट मनाला लावून घेत असतो. तद्वत जे साधना करणारे स्त्री असोत पुरुष असोत, साधना करत नसतील, ज्यांच्याकडे साधना नसेल, ज्यांच्याकडे सद्गुरूंची रीत नसेल, अशा लोकांशी तुकोबाराय म्हणतात की स्त्रियांशी भाषण प्राण गेल्या जाण करू नये. म्हणून सगळ्यात प्रथम तुम्हा आपल्याला मात्र साधना केली पाहिजे, साधना घेतली पाहिजे. या ठिकाणी संत महात्मे म्हणतात स्वहिता कारणे संगती हा, स्वतःच्या हिताकरिता संतांकडे जा, त्यांच्याकडून संतांनी जो वसा लावून ठेवलेला आहे, संत एकांती बैसले, सर्व सिद्धांत शोधिले, आणि निवडून काढले ते श्रीहरींचे नाम. त्या हरी श्रीहरींच्या नामाचा विचार आजही जसाच्या तसा आहे. रामांनी जे आचरणात आणलं, श्रीकृष्ण परमात्म्यांनी जे आचरणात आणलं ते हरिबीज आजही जसंच्या तसं आहे. आणि त्या बीजासाठी तुकोबाराय म्हणतात, एकांतीचे बीज आहे आम्हापाशी. आमच्याकडे ती एकांतीचं बीज आहे आणि त्या एकांतीच्या बीजाचा सगळ्यांना मात्र या ठिकाणी अधिकार आहे. कारण त्यांना जर सांगायचं नसतं तर त्यांनी म्हटलं असतं की गरजवान या इकडे, बिना गरजू जा तिकडे, असं त्यांनी म्हटलं नाही. ते म्हणतात सकळांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. हरिनामाचा जो विचार आहे तो कलियुगामध्ये तरुण जाण्यासाठी आहे. आणि त्या तरुण जाण्याचा उपाय संत महात्म्यांनी तुमच्या आपल्यापर्यंत आणून दिला. आणि त्या उपायाशी तुम्हा आपल्याला रत व्हायचं असेल तर मोठ्या प्रेमाने माझ्या परमात्म्यांचं एकदा आनंदाने भजन करा. जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 जय
जय विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 जय
जय जय जय जय जय जय विठोबा रखुमाई.
चिंतनाचा विषय अगदी सूक्ष्म आहे. सूक्ष्म विषयाकडे प्रापंचिक जीव हा वळत नसतो, पण साधूंचं एकच काम असतं, परत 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 ज्याप्रमाणे तो पंचाई नावाचा प्राणी एखाद्या लोखंडाला आकार देण्यासाठी तापवलेल्या लोखंडावर घावावर घाव घावावर घाव घावावर घाव घालतो आणि त्याला आकार देऊन, परिपूर्ण आकार देऊन त्याला जसं धार लावतो, तद्वत ज्ञानाचा घावावर घाव घावावर घाव साधकाच्या ठिकाणी मारून साधू मात्र त्या ज्ञान खडगा खडगाला परजत असतात, पाजत असतात. आणि एकदा ज्ञान खडग तीक्ष्ण झालं की विषयांचे जे काही काटेकुटे असतात ते ऑटोमॅटिक तुटत असतात आणि त्या विषयांच्या काट्याकुट्यांना झुडपांना तोडण्यासाठी साधकाचं ज्ञान खडग परजित असले पाहिजे, पाणी पाजलेलं असलं पाहिजे. आणि पाणी पाजलेलं असेल तर कुठल्याही प्रकारचं तुम्हा आपल्याला भक्तिप्रेमात कोणी आड येणार नाही. भक्तिप्रेमात कोणी आड येऊ नये म्हणून सगळ्यांनी अंतकरणाच्या भावनेने निश्चयात्मक भूमिकेने ते ज्ञान आपलंसं केलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, मी सुद्धा माझ्या सद्गुरूंकडे गेलो आणि ती साधना केली, त्या साधनेचा विषय अंतकरणामध्ये ठसवला आणि मग परिणाम स्वरूप संतांची कृपा माझ्यावर झाली. अभंगाचं
तुका म्हणे ऐशा साधनी जोराये, तुका म्हणे ऐशा साधनी जोराये,
तुका म्हणे ऐशा साधनी जोराये, तुका म्हणे ऐशा साधनी जोराये,
तुका म्हणे ऐशा साधनी जोराये, तुका म्हणे ऐशा साधनी जोराये,
तुका म्हणे ऐशा साधनी जोराये, तुका म्हणे ऐशा साधनी जोराये.
तोची ज्ञान लाये गुरु कृपा, तोची ज्ञान लाये गुरु कृपा, लोलुपते काय दिनात लोलुपता काय निद्रेत जिणावे. भोजन करावे परिमित, भोजन करावे परिमित, लोलुपता काय निद्रेत जिणावे.
भोजन करावे
भोजन करावे परिमित, भोजन करावे परिमित, लोलुपता काय निद्रेत जिणावे, लोलुपता काय निद्रेत जिणावे.
जगद्गुरु तुकोबारायांसारखे महापुरुष म्हणतात की अशी जी साधना आहे ती साधना सद्गुरूंच्या कृपेने प्राप्त झाली. तुका म्हणे ऐशा साधने जो आहे तोची ज्ञान आहे गुरुगम्य किंवा गुरुकृपा. गुरुकृपेने तोच त्या ज्ञानाचा अधिकारी होईल. पण अलीकडे काय झालं, एकदा आम्ही राजस्थानमध्ये गेलो आणि दाजी राजस्थानमध्ये सगळं काम उटांवर होतं. कशावर? उठ उठ. आमचे ते एक मित्र होते, त्यांना एक गोष्टीचा लळा लागला की त्या त्या गोष्टींमध्ये एकदम गढून जायचे. आता तिकडे काही अंशी शेती होती आणि त्या शेतीमध्ये कपाशीचे ओझे होते. आता ते ऊटवाल्यांनी शंभर उटांवर त्या कपाशीच्या बोंद्र्या लादलेल्या होत्या. प्रत्येक उटावर पाच पाच बोंद्र्या होत्या. किती? दोन इकडे, दोन तिकडे आणि एक वर. किती झाल्या?
पाचशे
पाच. ऊट किती होते?
शंभर
शंभर ऊट होते आणि प्रत्येकावर पाच पाच बोंद्र्या होत्या. किती झाल्या? तर त्याचा खटका पडला. तू म्हणले साल्या इतक्या बोंद्र्या कधी कपाशी पाहिलेली नाही. आमच्याकडे ते बरड भाग म्हणताना तो आहे आणि ते बरड भागात काही एवढी कपाशी पाहिली जात नाही. मग त्याने त्या उटांकडे पाहिलं, बोंद्र्यांकडे पाहिलं आणि सुरुवात झाली त्याची आतल्या शंभर ऊट पाचशे बोंद्र्या, इनतीन केव्हा आणि पिंचतीन केव्हा, इनतीन केव्हा आणि पिंचतीन केव्हा. किती ऊट?
शंभर
शंभर ऊट. किती बोंद्र्या?
पाचशे
चालू झालं परत. किती ऊट?
शंभर
शंभर. बोंद्र्या किती?
पाचशे
इनतीन कधी पिंतीन कधी, इनतीन कधी पिंतीन कधी. आमचंही तसंच चालतं. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण. कधी फ्री हो, कधी फ्री हो, फ्री कधी होणार त्याचा खटका पडलेला होता.
नाही.
तो म्हणले बाबा शंभर ऊट पाचशे बोंद्र्या, कधी इंतीन कधी पिंतीन, कधी इंतीन कधी पिंतीन. एक शाने महात्मा होते आमच्यात. ते म्हणे कुठे पाहिले रे तो ऊट? म्हणे राजस्थान गेलतो आणि तिथे पाहिले. अरे तू घरी पोहोचला तरी ते ऊट निघत नाही तुझ्या डोक्यात नाही. कुठे आला? बरड भागात आला तरी तो त्याचं चालूच आहे. म्हणले शंभर ऊट पाचशे बोंद्र्या, येतीन कधी पिंतीन कधी, येतीन कधी पिंतीन कधी. काशीनाथ बाबा सारखे भेटले. अरे म्हणे ऊट बी मेले आणि त्या बोंद्रे बडून गेले तिकडे. काय झाल्या?
तसं आम्ही आमच्या मगसमधले ते ऊट काढून टाका. किती ऊट आहेत आमच्या डोक्यात? बोंद्र्या किती आहेत? येणार कधी, पिंजणार कधी? ते हिंदणे बी होणार नाही, पिंजणे बी होणार.
नाही.
शंभर ऊट बी मारून टाका आणि त्या बोंद्र्या बी पेटून द्या. हे सगळं केलं की साधना होईल, पण हे सगळं नाही केलं तर साधना घडणार हा.
नाही.
आणि साधना करण्यासाठी तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे ऐशा साधनी जोर आहे, तोची ज्ञान आहे गुरुकृपा.
साधने गुरुकृपा.
गुरुकृपेने तोच त्या ज्ञानाचा अधिकार होईल, अधिकारी होईल, जो मात्र सगळ्या भानगडीतनं बाहेर पडेल. आता तुम्हाला सगळं कीर्तन लक्षात राहणार नाही, पण शंभर उठ पाचशे दुसरं काही ध्यानात राहिलं नाही बाबा. शंभर उठ पाचशे बोंद्र्या येईन तीन केव्हा राहील बाबा दुसरं लक्षात. नोटांचे बंडल लय होते, लय होते, एक तोडं भर आणले, बंडल संपून गेले, तोडं वाढलं का घटलं?
बरोबर.
मग बंडलचा विचार करायचा का तोड्याचा? तोड्याचा विचार करा. नाम स्वरूप तोडं भेटलं भरपूर आहे. आणि नामाचा विचार ज्यांनी ज्यांनी केला अशा महात्म्यांचं एकदा भजन करा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा माऊली
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा माऊली.
तुमचं खोडियार नगर भाग्यशाली आहे. त्या खोडियार नगरमध्ये राहणारे तुम्ही सर्व महात्मे, वापी सर परिसरातील महात्मे खूप भाग्याचे आहेत. एक सप्ताह सरत नाही तोवर दुसरा, दुसरा सरत नाही तोवर तिसरा, तिसरा सरत नाही तोवर चौथा. फायदा आहे का नुकसान? फायदाच फायदा. पण तुका म्हणे लाभ होई तो व्यापार करा, काय फार शिकवावे, जास्त काही शिकवणं नाही. लाभ होईल तो व्यापार करा आणि त्या लाभाच्या व्यापाराने जीवन सफल करा. ज्याचं ज्याचं जीवन सफल झालं त्यांनी मात्र येणाऱ्या मागील पुण्यवान महात्म्यांसाठी ते बचत करा. त्यांना सांगा, शिकवा, त्यांना गुरुदीक्षेचा विचार मांडा, त्यांच्या अंतःकरणामध्ये ज्ञानाची ज्योत तेवत ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण हा जो विषय आहे कथा त्रिवेणी संगम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. नामाचा ओघ ठेवा, नुसतं कथा ऐकून झटकून निघून जाऊ नका. नामाचा ओघ ठेवाल तर ती तुमची कथा सफल आहे, नाहीतर नडी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे. वारे इकडून तिकडे जाऊ देऊ नका. चिंतन करा, चिंतनात मग्न राहा, साधक बना, साधकाचे सिद्ध व्हा आणि सिद्ध होऊन मात्र या जगाचा निरोप घ्या. असाच निरोप घेऊ नका. जर असाच निरोप घेतला तर कदाचित दसवं बी होईल का नाही गॅरंटी नाही. पण सिद्ध होऊन जर का गेले तर मात्र तुमची पुण्यतिथी झाल्या वाचून राहणार नाही, नाही का? दहा वर्षे पाच वर्षे तरी मुलं पुण्यतिथी करते करशात ना? काय माहिती, मरी दिले मरी दिले मग करतो आम्ही पुण्यतिथी, नाही का? पण मरायची कोणाची तयारी नाही. मरण माझे मरून गेले, मजला केले अमर. या न्यायाने जीवन जगा म्हणजे कल्याण होईल. आजची कीर्तन सेवा तुम्हा संतांच्या चरणी समर्पित करतो. टाळकरी मंडळी, वादक मंडळी, माझा नकुल देव, सहदेवचा भाऊ, आणि खूप आनंद आहे. सगळ्यांनी या ठिकाणी आनंद घेतला. आज पाचवा दिवस आहे ना, सहावा दिवस. सहाव्या दिवसाची कथा आपले त्रिमूर्ती असलेले दत्तात्रयजी महाराज यांच्या मुखारविंदातनं तुम्ही श्रवण केली, आनंद घेतला. आम्ही अभागी आहोत, आम्ही कर्मठ आहोत आणि कर्मठ असल्यामुळे कथेचं आस्वादन यावर्षी आम्हाला घडलं नाही, क्षमा मागतो. आणि अशी पाळी दुसऱ्या वर्षी येऊ नये. कथेला पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत राहता यावं अशी तुमच्या सगळ्यांच्या चरणी मी मात्र प्रार्थना करतो. आणि तुम्ही सगळं बोलावा म्हणजे नाही बोलावत काही मला माहिती बी नाही कथा कधी चालू आहे. आनंद आहे. असो, जैशी स्थिती आहे तैशा परी आहे. कौतुक पाहे संचिताचे, संचितात नसेल म्हणून कथा ऐकण्याचा लाभ भेटला नाही. असो असतो. या ठिकाणी माझ्या सेवेला मी पूर्णविराम देतो. आणि अल्पशा अशा बुगड्या बालकाकडून काही चुकलं असेल तर क्षमा मागतो. जास्त असेल, आपल्या फायद्याचं असेल तर आपलंसं करण्याचा प्रयत्न करा. सर्वांच्या चरणी परत एकदा नतमस्तक होतो, क्षमा मागतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
वाकडे उद्धरे. राजा बाप राजा महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार का तुला.
राजा बाप राजा महाराज तुम्ही.
ज्ञानेश्वर.